नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे डॉक्युमेंट एंट्री पोस्टिंग. ठीक आहे, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण बघितला FB50 T code FB50नी आपण ट्रान्झॅक्शन केले, आपले एक्सपेन्सचे एंट्री केल्या. ठीक आहे, सो आता आपण बघणार आहोत इन्कमच्या एंट्री, इन्कम बेसिसवरती. बट आजचा टी कोड असणार आहे F-02. पहिलं जे होतं ते सिंगल स्क्रीन होतं, आता जे आहे ते मल्टिपल स्क्रीन आहे, म्हणजे दोन विंडोज एंट्रीज. ते तुम्हाला कळेल आता ERP वरती. सो एंट्रीज आपल्या असणार आहेत या, बरोबर. इन्कमच्या cash account debit to service revenue आणि सेकंड असेल आपली bank account debit to consultancy income. ठीक आहे, सो ERP वरती जाऊया. ERP वरती आल्यावरती इथे आपण टी कोड बातमी दाखवतो. SAP easy access आहे आपलं home screen, SAP menu list आहे इथे, SAP menu list, त्याच्यानंतर accounting, financial accounting, general ledger, document entry, त्याच्यामध्ये F-02 general posting F-02. So मी त्याच्यावर डबल क्लिक करतो. डबल क्लिक केल्यानंतर इथे पुन्हा तुमच्यासमोर हेडेड डेटा आलेला आहे, दिसतंय डॉक्युमेंट डेट, पोस्टिंग डेट आणि इथे आहे डॉक्युमेंट टाईप, दिसतं तुम्हाला SA document type. ठीक आहे, सो डॉक्युमेंट 28/10/2025, document type S, period म्हणजे सातवा पिरियड आहे हा, सेवन पिरियड, ऑक्टोबर महिना. कंपनी कोड टाकायचा आहे TATS, TATS आपला जो कंपनी कोड, INR currency टाकायची इथे. इथे TATS ला क्लिक करा, इथे करन्सी आपली INR. ठीक आहे, INR click करा. रेफरन्स नंबर तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, डॉक्युमेंट टेक्स्ट इन्कम इनवॉइस म्हणून आपण मी लिहितोय. ठीक आहे, सो हा हेडर डेटा मी फिलअप केलेला आहे आणि इथे डॉक्युमेंट टाईप पण आहे SA. SA मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे SA document type कुठे आपण केलेलं, आपण कसं नंबर त्याला असाइन केलं, ते जेव्हा आपण एंट्री डिस्प्ले करू ना तेव्हा सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पुन्हा एक्सप्लेन करेन. ठीक आहे, सो हा झाला डॉक्युमेंट हेडर डेटा. डेटचा मेथड आहे ना इथे 28.10/2025, डॉट नीच चालतोय ते. ठीक आहे, स्लॅश वगैरे घेणार नाही ते. ठीक आहे, आणि इथे आहे फर्स्ट लाईन आयटम, दिसतं तुम्हाला पोस्टिंगची 40. जेव्हा तुम्हाला असं डबल विंडो स्क्रीन येईल ना त्याच्यामध्ये फर्स्ट लाईन आयटम ऑलरेडी सिस्टमने डिफाईन केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला चेंज करायचं करू शकता, नो इश्यू, बट इथे ऑलरेडी दिलेला आहे 40 फॉर 40 कॅश आहे, कॅश अकाउंट. सो F4 नी सर्च करा किंवा इथे सर्च आयकॉन आहे त्यांनी पण तुम्ही क्लिक करू शकता. ठीक आहे, सो इथे पुन्हा चार्ट ऑफ अकाउंट तुमचा TA TS आपला चार्ट ऑफ अकाउंट आहे, नसेल तर तुम्ही टाईप करायचा आहे आणि मग ओके किंवा एंटर करायचं आहे, जेणेकरून आपल्या कंपनी कोडमध्ये आपण जे काही जनरल लेजर म्हणजे जे काही लेजर्स क्रिएट केलेत ना ते आपल्याला इथे पूर्णपणे विजिबल होतील. सो इथे फर्स्ट आहे कॅश इन हँड आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, कॅश इन हँड घेतल्यानंतर प्रेस एंटर करा. आपल्याला अमाऊंट प्रेस करायचे आहे 15,000. ठीक आहे, 15,000 अमाऊंट. इथे टेक्स्ट तुम्ही टाईप करा सर्व्हिस रेव्हेन्यू इन कॅश. ठीक आहे, आणि इथे सेकंड आयटम दिसतंय तुम्हाला, इथे नेक्स्ट लाईन आयटम लिहून येत आहे, म्हणजे इथे तुमची सेकंड लाईन आयटम तुम्ही ऍड करायची आहे. सो 40 मी ऍड केलेला आहे, 40ची फील्ड पण टाकलेली आहे, मी अमाऊंट टाकलेली आहे, इथे टेक्स्ट मी टाईप केला. आता मी 50 लाईन आयटम क्रेडिट म्हणजे क्रेडिट साईड, डेबिट साईड मी इथे फिलअप केलेला आहे. ठीक आहे, सो इथे 50 टाईप करायचं आहे. थोडासा आज SAP slow चालतोय. इथे 50 आलं क्रेडिट, बरोबर आहे. इथे आपण पुन्हा F4 नी सर्च करून GL घेऊया. 40चा डेटा आपण इथे फिलअप केला, आता तो तुमच्यावर 50चा आहे, तर GL select करूया अगेन सर्च करून, क्लिक ओके. जेव्हा तुमचा SAP software थोडं स्लो चालत असेल ना, किंवा इंटरनेट इश्यू असू शकतो किंवा काही सर्व्हरचाही प्रॉब्लेम असू शकतो, सो सारखं सारखं क्लिक नका करू, थोडा वेट करा, 2-3 सेकंड घेतं टाइम याला, पण प्रॉपर ओपन होतं. ठीक आहे, सो इथे सर्व्हिस रेव्हेन्यू आहे, डबल क्लिक केलं सर्व्हिस रेव्हेन्यूवरती. ठीक आहे, इथे GL आपला ऍड झालेला आहे सर्व्हिस रेव्हेन्यूचा. प्रेस एंटर करा. प्रेस एंटर केल्यानंतर आता कदाचित आपल्याला कधी कधी अमाऊंट लक्षात नाही राहत, सो मी फर्स्ट लाईन आयटमला तर टाकले, पण सेकंड लाईन आयटम काम करताना कधी लक्षात नाही राहील. जस्ट प्रेस स्टार, तुमच्या कीबोर्डला स्टार आहे, स्टार प्रेस करा. ठीक आहे, इथे बघा रिक्वायर्ड विचारतं, जसं तुम्हाला असं टिकमार्क दाखवतंय टेक्स्ट आणि बिझनेस एरिया रिक्वायर्ड विचारतोय का, तर मी जो GL create केला आहे सर्व्हिस रेव्हेन्यू त्याला मी बिझनेस एरिया रिक्वायर्ड केले. इथे असं सिम्बॉल आलं ना किंवा रेड मार्किंग आलं, समजायचं की ती गोष्ट रिक्वायर्ड आहे. सो इथे मी बिझनेस एरिया टाकतोय TAM1. ठीक आहे, आणि माझा मी टेक्स्ट टाईप करतोय सर्व्हिस रेव्हेन्यू. ठीक आहे, हे झालं 50चं, हे झालं 50चं, 50 लाईन आयटम. आता जर तुम्हाला अजून जर ऍड करायचं असेल तर नेक्स्ट लाईन आयटम इथे दिलेला आहे. ठीक आहे, सो सध्या आपल्याकडे दोन आपण लाईन आयटमनी चालू आहे. ठीक आहे, डेबिट क्रेडिटनुसार. सो प्रेस एंटर करायचं आहे. प्रेस एंटर केल्यानंतर सिस्टमनी काही मला एरर दिलेला नाहीये, म्हणजे माझी एंट्री प्रॉपर झालेली आहे. सो तुम्ही आता चेक कसं करणार याला, जर तुम्हाला बघायचं असेल, इथे डॉक्युमेंटवरती यायचं आहे, इथे दिसतं सिम्युलेट, मेन्यू बारवरती डॉक्युमेंट आणि इथे सिम्युलेट. तुम्हाला सिम्युलेटचं ऑप्शन इथे भेटेल, इथे नाही भेटणार या स्क्रीनवर. सो सिम्युलेट केल्यावरती बघा मला इथे एंट्री शो करत आहे 40 cash account debit to service revenue दिसलं, आणि इथे माझा बिझनेस एरिया TAM1, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर याला क्लिक करायचं सेव्ह, सेव्ह, एंट्री सेव्ह केली आहे. ठीक आहे, इथे बघा लिहून आलं आहे document 6 was posted in company code. ठीक आहे, मी टोटल 6 एंट्रीज ऑलरेडी, 5 एंट्रीज मी ऑलरेडी केलेल्या आहेत एक्सपेन्सच्या. सो ही सहावी इन्कमची. ठीक आहे, अजून एक मी वेगळ्या डेटला करतोय. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल 24/10/2025, खाली पण डेट सेम 24/10/2025. ठीक आहे, रेफरन्स नंबर तुम्ही तुमच्या मनाने द्या. डॉक्युमेंट हेडर, इन्कम इनवॉइस आपण करतोय. बघा इथे SA आहे, पिरियड आपला आहे, कंपनी कोड आहे, INR आहे. ठीक आहे, इथे आपण नेक्स्ट एंट्री कशी करतोय, बँकनी करतोय, bank account debit to consultancy income. ठीक आहे, सो इथे पुन्हा सर्च करा, पुन्हा इथे चार्ट ऑफ अकाउंट आलेला आहे. वेट करा, विंडो प्रॉपर विजिबल होऊ द्या, मग क्लिक करा, जास्त घाई करू नका. सो इथे बँक घ्यायचं आहे, ही एंट्री आपण बँकने करतो, bank account debit to consultancy services, press enter करायचं आहे. ठीक आहे, अमाऊंट आपली काय आहे, इथे अमाऊंट चेक करू, 20,000 आहे. सो आपण ऍड करूया 20,000. ठीक आहे, टेक्स्ट इथे ऍड करा. टेक्स्ट तुम्ही तुमच्या मनाने लिहू शकता जे तुम्ही एंट्री करता त्याच्याशी रिलेटेड. त्याच्यानंतर इथे 50 40चे आपण एंट्री फिलअप केलेले आहे सगळे डिटेल. इथे 50 क्रेडिट. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, व्यवस्थित बघून एंट्री करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्याच्यानंतर इथे पुन्हा F4 नी सर्च करून प्रेस एंटर.
कन्सल्टन्सी इन्कम दिसतंय, डबल क्लिक करा, प्रेस एंटर. ठीक आहे, इथे put star, business area TAN1 टाकतो मी इथे, TAN1. ठीक आहे, टेक्स्ट फील्ड कन्सल्टन्सी रेव्हेन्यू म्हणून मेन्शन केलं आणि प्रेस एंटर करा. ठीक आहे, एंट्री चेक करायची असेल तर इथे डॉक्युमेंटमध्ये येऊन सिम्युलेट करा, तुम्हाला एंट्री अशा पद्धतीने दिसेल. बरोबर, माझी एंट्री बरोबर आहे. Bank ICICI bank account debit to consultancy income. ठीक आहे, क्लिअर झाला. इथे बघा हे GL चे नंबर रेंज आहे, जे आपण GL create केले ना त्यांचे नंबर रेंज इथे शो करतायत. प्रत्येक GL ला एक सिंगल नंबर रेंज असतो, तो इथे येतोय. ठीक आहे, मी अजून एंट्री डिस्प्ले करताना पण तुम्हाला दाखवले व्यवस्थित कसं काय आहे. सेव्ह केलं इथे, सेव्ह केल्यानंतर entry was posted, document 7 was posted in company code TATS. So एक लास्ट एंट्री अजून एक बघूया, थर्ड वाली, account receivable account debit to sales revenue account credit. ठीक आहे, सो इथे डेट घ्या तुम्हाला जी पाहिजे, समजा 28च टाकतोय, 10/2025, reference number, document header text. त्याच्यानंतर इकडे सर्च करतोय पुन्हा F4 नी, प्रेस एंटर. थोडासा टाइम घेतोय मित्रांनो, थोडं वेट करा, पेशन्स ठेवा, व्यवस्थित स्क्रीन तुमच्यासमोर विजिबल होऊ द्या. सो अकाउंट रिसिवेबल अकाउंट दिसतंय, अकाउंट रिसिवेबल, डबल क्लिक करा, अकाउंट रिसिवेबल अकाउंट डेबिट म्हणजे रिसिव्ह नाही झाले, रिसिव्ह होणार आहे इन फ्युचर, करंट असेट आहे माझं. Press enter. किती अमाऊंट सांगितलेलं आहे, अमाऊंट चेक करूया आपण. इथं 12,000 आहे. ठीक आहे, 12,000, 1 2 3, टॅक्स सेल्स रेव्हेन्यू मी लिहितो. ठीक आहे, इथे सेकंड लाईन आयटम टाकायचं आहे 50. पुन्हा F4 नी सर्च करूया, सेल्स रेव्हेन्यूचा GL घ्यायचा आहे, प्रेस एंटर करायचं आहे.
GL तुमच्यासमोर विजिबल होतील. सेल्स रेव्हेन्यूचा GL आहे, इथे डबल क्लिक केलंय, प्रेस एंटर करायचंय. पुन्हा सेकंड लाईन आयटम आपण ॲड केलाय. इथे पुट स्टार, तुम्हाला अमाऊंट माहीत असेल तर तुम्ही अमाऊंट टाकू शकता. आणि इथे आपला बिझनेस एरिया TAM1 घेतोय मी. आणि इथे आपलं टेक्स्ट टाईप करा, सेल्स रेव्हेन्यू, प्रेस एंटर करा. तुम्हाला एंट्री सिम्युलेट करायची असेल तर बघू शकता, मी सांगितलेलं आहे. आता मी डायरेक्ट सेव्ह करतोय. ठीक आहे, क्लिक ऑन सेव्ह म्हणजे पोस्ट, कंट्रोल S पण करू शकता. Document 8 was posted in company code TATS, बरोबर आहे. सो आपण आता काय बघितलं, डबल विंडो स्क्रीन बघितली आणि ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जिथे FB50 use केलं तिथे सिंगल विंडो एंट्री बघितली. ठीक आहे, एंट्रीज करायचं आहे, बाकी काय नाही, फक्त वेगवेगळी पद्धत आहे. ठीक आहे, स्क्रीन वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली जाते. ठीक आहे, क्लिअर आहे. सो आजचा आपण जे व्हिडिओ बघितलं त्याच्यामध्ये आपण काय बघितलं, F-02 नी, F-02 नी. ठीक आहे, आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं, FB50 नी बघितलं. ठीक आहे, ही सिंगल स्क्रीन होती आणि ही डबल विंडो स्क्रीन होती. ठीक आहे, दोघांमध्ये सेम आहे क्रायटेरिया. यूज कसं करायचं आता डिपेंड आहे कोणती कंपनी FB50 use करतं, कोणी F-02 use करतं. ठीक आहे, क्लिअर आहे. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एंट्री डिस्प्ले कशा करायच्या. ठीक आहे, क्लिअर आहे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ठीक आहे, आणि आपल्या अजून मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना काही थोडी नॉलेज गेन होऊ शकतं. जे इंटरेस्टेड आहेत SAP FICOमध्ये त्यांना या गोष्टीबद्दल नॉलेज भेटू शकतं. ठीक आहे, thank you so much guys, धन्यवाद.